बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राज्यात दुष्काळी परिस्थिती आहे. मराठवाडा, विदर्भसह अनेक ठिकाणी टँकरनं पाणी पुरवठा करावा लागतोय. मात्र लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या नावाखाली महायुती सरकारकडून दुष्काळी परिस्थितीवर उपाययोजना करण्यात दुर्लक्ष होतंय, अशी टीका माजी महसूल मंत्री आणि आमदार बाळासाहेब थोरात यांनी आज Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना केली. बहुतांश जिल्ह्याचे पालकमंत्री परदेश दौऱ्यावर असल्यानं मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या दुष्काळ विषयक बैठकीकडे सर्वांनी पाठ फिरवली, याबद्दलही आमदार थोरात यांनी नाराजी व्यक्त केली. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार PN Patil यांचं गुरुवारी निधन झालं. यामुळे पाटील कुटुंबियांच्या सांत्वनासाठी आमदार बाळासाहेब थोरात Kolhapur आत आले होते. या भेटीपूर्वी आमदार थोरात यांनी पत्रकारांशी संवाद साधत विविध विषयांवर भूमिका स्पष्ट केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील दुष्काळी परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी 8 जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची बैठक बोलावली होती. मात्र या बैठकीला केवळ 2च पालकमंत्री उपस्थित होते. यासंबंधी आमदार थोरात यांनी राज्य सरकारवर टीका केली. राज्यातील दुष्काळी परिस्थितीबद्दल शासन संवेदनशील नाही, असं आमदार थोरात यांनी स्पष्ट केलं.
माननीय मुख्यमंत्र्यांची आणि सर्वांची जबाबदारी आहे की त्या जनतेकडे लक्ष देणं, का पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. एक दिवस टँकर गेला नाही तर तिथे त्या वाडीची काय अवस्था असेल, त्या काय गावाची अवस्था असेल, याचा विचार तरी मनात केला पाहिजे. दुर्दैवानं सरकार म्हणून गांभीर्यानं जो विचार व्हायला पाहिजे, निवडणूक संपली म्हणून बैठक घेतली ही औपचारिकता झाली. खरा मे महिना तर सगळ्या निवडणुकीत गेला, त्यावेळेस त्या ठिकाणची परिस्थिती काय होती असं जर विचार केला तर दुर्दैवानं सरकार म्हणून दुर्लक्ष झालेलं आहे पूर्णपणे परिस्थितीकडे दखल घेण्याच्या बाबतीत ही परिस्थिती आहे.
देशात आतापर्यंत लोकसभा निवडणुकीचे 5 टप्पे पूर्ण झाले आहेत. महाराष्ट्रातील मतदानही संपले. मात्र केंद्रीय निवडणूक आयोगाकडून मतदानाची टक्केवारी उशिरा जाहीर होत आहे. यामध्ये मतांमध्ये 1-1 कोटी मतांचा फरक दिसत आहे. एकूणच यामुळे केंद्रीय निवडणूक आयोगाची विश्वासार्हता धोक्यात आली आहे, असं आमदार थोरात यांनी नमूद केलं.
नाही, आम्हाला तर खूप काळजीची गोष्ट अशी आहे की एक तर पहिल्या फेरी झाल्यानंतर 11 दिवस लागले आकडेवारी जाहीर करायला, त्यानंतर 4 दिवस लागले आणि त्यानंतर अजूनही आकड्यांचा घोळ आहे आणि अजूनही 1 कोटी जे मतदार आहे त्याचा फरक दिसतोय, 1 कोटीचा फरक दिसतोय, समजायलाच तयार नाही. याच्यात समजाय आता इतकं ऑनलाईन सगळं आहे, सगळं करता येतं आपल्याला, प्रत्येक आकडा परफेक्ट असू शकतो, 17C form असतो, हे त्याचं जर रेकॉर्ड केलं जात असतं तर आकड्याचा घोळ दिसण्याचं कारण कितकं आहे? काहीच कारण नाही आकड्याचा घोळ. आणि त्यामुळं सगळ्यांना काळजी वाटून जाते की एक तर निवडणूक आयोग आणि त्याचा एकतर्फी वागणं हे सगळ्या जनतेच्या लक्षात आलेलं आहे, त्याच्यावर सगळ्यांचंच मत कटू झालेलं आहे.
महाराष्ट्रातील पाचही टप्प्यातील मतदानाची टक्केवारी समाधानकारक आहे. मोठ्या प्रमाणावर झालेल्या मतदानाचा फायदा महाविकास आघाडीला निश्चितच होईल, असा दावाही आमदार थोरात यांनी केला.
मला तर असं वाटतं की जनतेनं ही निवडणूक हाती घेतलेली होती. जनतेला भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धती, तत्त्वज्ञान याच्या बाबतीत आता पूर्णपणे नाराजी आहे. ज्या पद्धतीनं हुकुमशाही येते आहे, लोकशाहीचा वर दबाव आलेला आहे, घटनेचं काय होईल हे वाटतंय, याचा परिणाम लोकमतावर झालेला दिसतो आहे आणि त्यामुळं महाविकास आघाडीवर विश्वास दाखवणारं मतदान होईल अशी खात्री मला वाटते.
पुणे इथं पोर्शे कार अपघाताची झालेली दुर्घटना वेदनादायी आहे. या दुर्घटनेत दोन निरपराध व्यक्तींचा मृत्यू झालाय. या घटनेची राजकारण विरहित निपक्षपातीपणे चौकशी झाली पाहिजे. याबरोबरच अल्पवयीन कार चालक वेदांत अग्रवाल याला पोलिसांनी दिलेल्या VIP वागणुकीची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी आमदार थोरात यांनी केली. राज्यातील मतदानावेळी मुस्लिम महिलांची ओळख पटवण्यासाठी काही ठिकाणी त्यांच्या तोंडावरील बुरखे हटवण्यात आले. ही घटना अयोग्य आहे. भविष्यात अशी घटना होऊ नये यासाठी निवडणूक नियमात आणि कायद्यात दुरुस्ती झाली पाहिजे, अशी अपेक्षाही आमदार थोरात यांनी व्यक्त केली. याचबरोबर मराठा आरक्षणाला त्यांनी पाठिंबा जाहीर केला.